नमस्कार मित्रांनो, देवाघरची लूट. नमस्कार मित्रांनो, देवाघरची लूट, देवाघरची लूट, तुम्हा आम्हा सर्वांना एक एक शेपूट. <laughs> गमतीचा भाग सोडून आपण नवीन व्हिडिओकडे वळूया. स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आज कामानिमित्त सोलनपाडा Dam येथे जाणं झालं. सोलनपाडा Dam खूप प्रसिद्ध आहे, कर्जत तालुक्यात आहे. कर्जतपासून सोलनपाडा Dam तीस ते पस्तीस किलोमीटर अंतर आहे. तुम्हाला जायचं झालं तर डायरेक्ट बस आहे, कर्जत ते सोलनपाडा बस आहे, किंवा तुम्ही तुमची स्वतःची कार घेऊन जाऊ शकता. खूप बघण्यासारखं आहे. ही माझा आता चष्मा काढणार आहे, थांब गं भूमी. सोलनपाडा Dam बघून झाल्यावर तुमचा आमचा सगळ्यांचाच आवडीचा विषय म्हणजे खादीचा बाजार, म्हणजे आपली रेसिपी. आणि आज आहे बुधवार, त्यामुळे नक्कीच नॉनव्हेज असणार. आज आहे सुप्रीम मासा. सहसा हा मासा मिळत नाही, त्यामुळे आज त्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहोत. सोलनपाडा डॅमची दृश्य आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
रेसिपीला सुरुवात करूया. हा आहे सुप्रीम मासा. सहसा हा मिळत नाही. कलरही त्याचा छान आहे, भगवा, लाल, तांबूस असा कलर आहे. सेम ह्याच प्रकारचा सॅमन मासा पण असतो, त्याचाही कलर भगवा असतो. तर रेसिपी करता लसूण आहे, भरपूर प्रमाणात लसूण घेतला आहे. मसाला आहे, हळद आहे, गरम मसाला, मीठ, मिरची आहे आणि वाटणही घेतलेलं आहे. वाटण आवश्यक नाही आहे, पण घेतलं तरी चालतो. तेल तापलेलं आहे. सर्वप्रथम लसूण, आम्ही आज वाटण घेतलेलं आहे. वाटण नाही घेतलं तरी चालणार आहे, कारण नदीचे मासे आहेत, मळे किंवा कोणता तो चिलापी, या माशांना वाटण नसलं तरी चालतं, पण आज आम्ही वाटण घेतलेलं आहे. त्यानंतर आहे मिरची. तुम्हाला किती तिखट खायचे त्याप्रमाणे मिरची घ्या. मसाला आहेच आहे. सर्व मसाला मिक्स केलेला आहे, तो आता आपण एकदम टाकणार आहोत.
आणि वाटण. वाटणामध्ये काय काय आहे?
खोबरा, कांदा आणि कोथिंबीर.
खोबरं, कांदा आणि कोथिंबीरचं वाटण आहे. मच्छी छान धुवून घेतलेली आहे. टाक. छान रंग येतोय. आज खरा दुसऱ्या रेसिपीचा बेत होता, पण ते काय आज मिळालं नाही. ही रेसिपी आजपर्यंत तरी मी पाहिली नाही कुठे, कोणत्या चॅनलवर किंवा कोणी दाखवले. नेक्स्ट टाईम तुम्हाला ती रेसिपी दाखवेल. आज आपण सुप्रीम माशाचा आनंद घेऊ. भूमी भूमी मागे बडबड करते. रस्साही भरपूर होईल. आता आपण त्याला शिजण्याकरता ठेवूया. पंधरा ते वीस मिनटं लागतील मच्छी तयार व्हायला. तुम्ही वरणासोबतही खाऊ शकता. वरण बनवायचं आणि मग थोडा रस्सा. आ हा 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 तर एक पंधरा मिनटं वीस पंधरा ते वीस मिनटं लागतील. त्यानंतर आपण बघूया. बोलण्याच्या गडबडीत आपली जी मेन गोष्ट आहे तीच राहिली, ती म्हणजे मीठ. चवीपुरतं मीठ. उकळी यायला लागले. ही मच्छी अशी आहे की कमी वेळातच तयार होते. हां, इकडे भूमीनी मामाला फोन लावलाय. हे कसं बोलायचं भूमी? बोल. मॅच. हॅलो. ऋतुराज दादा अभ्यास करतोय. तू काय बघते? फोन लावला ना मामाला? बोल मामासोबत. हॅलो मामा, बोल बोल बोल, इकडे बघ. ए भूमी, हॅलो. आईचा फोन तोडशील तू. काय ग?
भूमी आता एक एक शब्द बोलायला लागले. तिला हत्ती माहीत झाला, घोडा माहीत झाला, गुल्लू माहीत झाला, अजून काय? गुल्लू म्हणजे गोळी, तिला जी आवडते ती गोळी. मच्छी शिजलेली आहे. आता आपण त्याचा रस्सा बाहेर काढणार आहोत आणि त्यानंतर फ्राय करायचा आहे तो पण गरमागरम. पूर्ण रस्सा काढून घेतलाय फ्राय करता आणि आता फ्राय करायचं आहे. वरूनच तेल टाकते आणि टोपशीतच ते फ्राय करायचं आहे. त्याकरता लसूण आहे, मसाला, मीठ, हळद. एक दोन दोन मिनिटांनी चमच्याने हलवत राहायचं, चांगला फ्राय होतो. हलक्या हाताने हलवायचं आहे जेणेकरून मसाला जे का आपण मटेरियल टाकलं आहे त्याला सगळ्यांना लागेल आणि जे तुकडे आहेत मच्छीचे ते पण तुटणार नाही. दोन मिनटं झाकण ठेवायचं आणि पुन्हा एक दोन मिनिटांनी परत हलवायचं. असं एक दोन तीन वेळा करायचं. असं दोन दोन मिनिटांनी एक क हलवत राहायचं. अशा पद्धतीने हलवायचं आहे. अशा प्रकारे मच्छी तयार झालेली आहे. दोन तीन वेळा फ्राय केल्यामुळे काय होते, मच्छी कडक तयार होते. मच्छी थालीचं ताट समोर आलेलं आहे. आता कशी चव लागते बघूया. सुप्रीम मासा सगळे आम्ही जेवायला बसलो आहे. भूमी आजीकडे खेळायला गेले. आम्ही आता जेवायला सुरुवात करतो. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन आहे त्याला प्रेस करा आणि बाजूलाच आयकॉन आहे म्हणजे बेल आहे, जे घंटी आहे. जसं मंदिरात गेल्यानंतर देवाला नमस्कार करण्या अगोदर आपण घंटा वाजवतो, मंदिरात घंटा असते, इथे घंटी आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघून झाल्यानंतर घंटीला प्रेस करा आणि आम्हाला कमेंट करा. Good night.